नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
स्व.निलेश भाई जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने काल दिवसभर विविध कार्यक्रमाचं आयोजन निलेशभाई जाधव प्रतिष्ठान व वंचित बहुजन युवा आघाडी मांडा टिटवाळा शहरतर्फे करण्यात आलंय. सर्वप्रथम निलेशभाई जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत रिक्षा सेवा देण्यात आली. त्यानंतर श्री सिद्धिविनायक अन्नछत्र येथे अन्नदान करण्यात आलंय. त्यानंतर जकात नाकाजवळील KDMC हॉस्पिटलला 10 खुर्च्या निलेशभाई जाधव यांच्या नावाने रुग्णालयाला भेट देण्यात आल्या. मातोश्री वृद्धाश्रम खडवली येथील आजी आजोबांसोबत केक कापून व त्यांना फळ वाटप करून साजरा करण्यात आलाय. त्यानंतर जीवन संवर्धन फाउंडेशन म्हसकळ येथील अनाथ मुलांना फळ वाटप, बिस्किट पुडे वाटप करण्यात आले. ग्रामीण रुग्णालय गोवेली येथील रुग्णांना फळ वाटप करण्यात आले. या सर्व कार्यक्रमाचे नियोजन निलेशभाई जाधव प्रतिष्ठान व वंचित बहुजन युवा आघाडी मांडा टिटवाळा शहर यांनी केले. त्यासोबत बळवंत कांबळे, RPI युवा अध्यक्ष सनी जाधव, माजी कल्याण ग्रामीण उपाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी सुभाष पंडित, उद्योजक सुनील भोईर, खडवली इत्यादी जण प्रमुख उपस्थित होते. Bureau report, TITWALA NEWS, Titwala.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.